तर मैत्रिणींनो, आपल्याला चौतीस छातीच्या मापाचं ब्लाऊजची कटिंग करायची आहे. पण चौतीस छातीच्या मापाची ब्लाऊजची कटिंग करायची आहे, पण तिचा गळा जो आहे तो मोठा आहे. तर गळा मोठा आहे तर मग आपल्याला खूप जणांचा प्रॉब्लेम येतो की गळा मोठा असला किंवा गळा असा चौडा असला की तो गळा उतरतो. त्याच्यामुळे आपल्याला आपण इथे चौतीस आणि छत्तीस हे ते जो दोन मापं आहेत तर त्यांच्या त्या मापांची आपल्याला कटिंग मी तुम्हाला बॅक मागचा भाग श-, शिकवणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मागचा गळा मोठा घेता येईल असं तुम्हाला सांगणार आहे आणि उतरणार नाही, तर जेणेकरून तो गळा उतरणार नाही म्हणजे उतरत तर नाहीच, अशी अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तो प-, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला चौतीस आणि छत्तीस छातीच्या मापाचा मागच्या गळ्याचे उतरणार नाही त्याची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे. तर आपण हा जे अस्तर आहे अस्तरवर आपल्याला ही कटिंग करायची आहे. तर सगळ्यात आधी आपण उंची घेणार आहोत. इथे उंची ज्या ब्लाऊजची उंची जी आहे ती चौदा अधिक एक इंच म्हणजे आपल्याला इथे पंधरा उंची घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी आपण इथे पंधरा उंची घेतलेली आहे. बघा या ठिकाणी पंधरा उंची पंधरा उंची घेतलेली आहे. आणि आपल्याला मी तुम्हाला म्हटली चौतीस आणि छत्तीस हे दोन मापं एकाच याच्यावर सांगणार आहे. तर इथे चौतीस उंची घेतलेली आहे, सॉरी इथे तुमची चौदा उंची घेतली आहे, त्याच्यात एक इंच म्हणजे चौदा आणि एक पंधरा. तर इथे आपल्याला आता बघा ह्या ठिकाणी मोंढा किती घ्यायचा आहे आपल्याला, ह्या ठिकाणी मोंढा आपल्याला साडेपाच इंच घ्यायचा आहे, हा इथे साडेपाच. तर आता छातीस आपण सगळ्यात आधी छत्तीस छातीच्या मापाचं किंवा चौतीस छातीच्या आधीचं सांगते मी. चौतीसचा एक चतुर्थांश करायचा आहे आपल्याला. चौतीस तर चौतीसचा एक चतुर्थांश साडेआठ आलेला आहे आणि त्याच्यात आपल्याला दोन इंच मिळवायचा आहे. इथे बघा इथे साडेआठ आणि त्याच्यात आपल्याला इथे दोन इंच, तर इथे दोन इंच आपण ही एक लाईन ओढून घेणार आहोत. ही चौतीस छातीच्या म्हणजे हे अंतर आपलं किती आलेलं आहे साडेआठ आणि हे अंतर आपलं हे दोन इंच आलेलं आहे. तर याच्यात आता हे अंतर आपलं साडेआठ. आता याच्यात तुम्हाला इथे इथे सा चौतीसचं आहे, चौतीस घेतलं तर आणखीन तुम्हाला जर छत्तीस घ्यायचा असेल तर ह्या ठिकाणी फक्त एक इंच वाढवायचं आहे. या ठिकाणी आपल्याला एक इंच अंतर इथे वाढवून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण ह्या बाजूला आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे बरोबर येतं. त्याच्यानंतर आतला आपला हा जो कमरघेर, कमरघेर कसा घ्यायचा, तुम्ही जर कमरघेराचं माप घेतलं नसेल तर हे साडेदहा आलेलं आहे, तर ह्या ठिकाणी साडेदहा आलं तर आपण इथे दहा घेणार आहोत, किंवा साडेदहासुद्धा घेतलं तरी चालतं. हे अंतर तेवढंच साडेदहा घेतलं तरी चालेल, कारण मार्जिन येऊन जाते. ह्या ठिकाणी आपण इथे ही एक लाईन, हे जितकं अंतर आहे तेवढंच घेतलं आणि त्याच्यानंतर आपण इथे अर्धा इंच जर कट केलं तर हे बघा ह्या ठिकाणी हे झालं चौतीसचं आणि एक इंच वाढवलं तर हे झालं आपलं छत्तीसचं माप झालेलं आहे. पण आपल्याला ह्या ब्लाऊजची जी कटिंग आहे ती चौतीसच्याच मापाने करायची आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही म्हणाल तुम्ही शोल्डर तर तुम्हाला मी सांगितलं, आता मो-, शोल्डर किती घ्यायचं, मोंढा तर मी सांगितला की हा ह्या मोंढ्याचं अंतर आपण इथे साडेपाच इंच घ्यायचं आहे. तर इथे, इथे जे आहे तर ह्या ठिकाणी आपल्याला खांदा जो शोल्डर म्हणजेच खांदा, खांदा किती घ्यायचा आहे, हा इथे आपल्याला पाच इंच खांदा घ्यायचा आहे. हा आपण इथे पाच इंच खांदा घेणार आहोत आणि ही लाईन स्ट्रेट ओढून घेणार आहोत. बघा ही पाच इंच खांदा घेतला. पाच इंच खांदा घेतल्यानंतर हे अंतर आपलं हे आलंच आहे. हे साडेपाच इंच अंतर घेतलं आहे आपण या ठिकाणी, हे साडेपाच. तर आपल्याला ह्या ठिकाणी परत तीन इंच अंतर घ्यायचं आहे. हे बघा ह्या ठिकाणी आपण तीन इंच अंतर घेतलं आणि हे उरलं आपलं दीड इंच. हे अंतर हे तीन घेतल्यानंतर हे आपलं दोन इंच अंतर उरलं पाहिजे. हे बघा हे पाच आल्यानंतर हे अंतर आपलं इथे दोन इंच उरलेलं आहे. तर आता तुम्हाला याच्यात मोठा गळा करायचा आहे, तुम्ही किती घेतात तर उंची जर याची आपण पंधरा घेतलेली, चौदा घेतलेली आहे, चौदा घेतलेली आहे तर गळा आपल्याला इथे किती घ्यायचा आहे, दहा, साडे दहा, दहा, दहा इंच गळा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी आता तुम्ही इथे तीन घ्या, चार घ्या, तुम्हाला किती मोठा गळा घ्यायचा तेवढं अंतर तुम्ही इथे घेऊ शकतात. हा कितीही मोठा गळा घेतला तरी चालतो. ह्या ठिकाणी तुम्ही कितीही मोठा घ्या. आता इथे चार इंच गळा घेतलेला आहे. ही लाईन आपण इथे बघा अशा पद्धतीने ही लाईन ओढून घेतली आणि घेतल्यानंतर तुम्ही कितीही या ठिकाणी आपण एक इंचाचा अंतर घेणार आहोत आणि हा गळ्याचा आकार तर ह्या, ह्या भागापर्यंत आपल्याला स्ट्रेट ठेवायचा आहे. बघा ह्या भागापर्यंत आपल्याला इथपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे आणि इथून हा गळा घ्यायचा आहे. म्हणजे ह्या भागाचं अंतर इतकंच ठ-, राहणार आहे. हे अंतर आपल्याला कमीत कमी अडीच इंच तरी घ्यायचं आहे. ह्या भागापर्यंत आपलं हे अंतर अडीच इंच आलं पाहिजे.
आणि मग इथून आपल्याला हा गळा घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने, तर तुमचा गळा उतरणार नाही. आणि ह्या ठिकाणी बरं, ह्या ठिकाणी मोंढा पण आपल्याला ह्या हा कोपऱ्यापासून एक इंच अंतर वरती घ्यायचा आहे. इथे घेतल्यानंतर ह्या अंतराचा आपल्याला मध्य काढायचा आहे. बघा या अंतराचा आपण इथे मध्य आला, हा मध्य आला. त्याच्यानंतर ह्या अंतराचा सुद्धा आपल्याला इथे ह्या ठिकाणी आपण इथे एक इंच अंतर म्हणजे इथून एक इंच अंतर आणि नंतर ह्या दोघांचा मध्य, हे बघा एक इंच अंतर घेतल्यानंतर ह्या दोघांचा मध्य हा आला मध्य. आणि मध्यानंतर आपण इथे म्हणजे मागच्या भागात जो तुम्हाला ज्या मागच्या भागात जो गुढ्या पडतात त्या गुढ्या पडणार नाही ब्लाऊजला, त्या मागच्या भागात त्या गुढ्या पडणार नाही आणि ॲक्युरेट ब्लाऊज येईल. तर ही आज झाली आपली मागच्या भागाची कटिंग. मला हे जे ब्लाऊज आहे हे मला फक्त चौतीस छातीच्या मापासाठीच पाहिजे होतं, पण मी तुम्हाला इथे छत्तीसचं पण सांगितलं. छत्तीसला खांदाही तेवढा, मोंढाही तेवढा आणि हे छत्तीसचं पण सांगितलं. अशा दोन पद्धतीने मी हे तुम्हाला ब्लाऊजची कटिंग शिकवली. तर आता आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे ही कटिंग करून घेतलेली आहे. आता याच्यात तुम्हाला मी फोर टकचं माप कसं, परत पुढचा भाग कसा काढायचा तो सांगणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इथे असं नॉचेस करून घेणार आहोत आणि म्हणजे हा गळा आपल्याला जितका लागतो तितका आपण कट करणार आहोत. तर आता याच्यावरून आपल्याला फोर टकचं माप कसं काढायचं, अगदी सोपी पद्धत, अगदी म्हणजे बघा या ठिकाणापासून आपल्याला इथे दीड इंच वरती घ्यायचं आहे. मी गळा मुद्दाम कापला नाही, तुम्ही नंतर कापणार आहे, कारण आपल्याला हे दीड इंच हे दोघं अंतर आपण दीड दीड इंच वरती घेऊन घेतलेले आहे. इथे एक पट्टीने एक लाईन ओढून घेतली, ही लाईन ओढून घेतली. ही ओढून घेतल्यानंतर आपला जो हा पीस आहे हा आपण इथे असा सरकवणार आहोत. बघा हा पीस असा आपण सरकवला आणि त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण हे बघा आपण हा कोना हा बघा हा ह्या ठिकाणी आपण बरोबर असा ठेवणार आहोत. आणि हे हे बघा हे अंतर तुम्हाला दाखवते की हे अंतर आपण दीड इंचाचं जे अंतर आहे ते खाली घेतले. हे बघा या ठिकाणी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर अगदी म्हणजे सोपा पद्धत सांगायची तर ह्या ठिकाणी आधी आपण अशी लाईन ओढून घेणार आहोत. बघा इथे लाईन ओढून घेणार आहोत.
तर ही लाईन ओढून घेतली. आता हा गळा आहे ह्या ठिकाणी, हे बघा ह्या ठिकाणी आपण इथे नॉचेस केल्या. हा बघा हा गळा आहे, हे बघा हा इथे बरोबर आपला मोंढा येणार आहे. या ठिकाणी आपला इथे गळा इथे खून केलेली आहे. हे आपण बाजूला काढून ठेवणार आहोत. हे बघा हे बाजूला काढलं. हे दीड इंच पूर्ण लक्ष देऊन बघा, अगदी सोप्या पद्धतीने. आता हा पुढचा जो गळा आहे तो गळा आपल्याला सात इंच घ्यायचा आहे. बघा इथे सात इंचावर हा गळा घ्यायचा आहे, पुढचा गळा, आणि तो सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने आपण इथे आकार देऊन घेणार आहोत. बघा असं झाला आपल्याला हा पुढचा गळ्याचा आकार झाला आहे. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाला हा पुढचा मोंढा काढायचा आहे आपल्याला या ठिकाणी. तर ह्या ठिकाणी आपण बघा या ठिकाणी पुढचा मोंढा कसा काढायचा. या ठिकाणी परत आपण इथे पाच इंच अंतर मोजून घ्यायचं, साडेपाच इंच, हे साडेपाच इंच अंतर मोजून घेतलं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी फक्त असा गोल कर्व द्यायचा आहे, थोडा अर्धा इंच अंतर ठेवून ह्या ठिकाणी बघा अर्धा इंच. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला दीड ते दोन इंच, दोन इंच अंतर आपण इथे घेतलेलं आहे, दोन इंच. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी अर्धा इंच, बघा इथे अर्धा इंच वाढवलं, हे अंतर अर्धा इंच वाढवलं आणि तो पॉईंट आणि हा पॉईंट आपण इथे जोडून घेतला, हा जोडला. त्याच्यानंतर बघा इथे आपल्याला योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. इथे ह्या पॉईंटपासून आपण इथे एक इंच, नंतर इथे साडेतीन ते चार इंच, आता हा चार आलेला आहे. हा चार आल्यानंतर आपण ह्या ठिकाणी बघा ह्या इथे थोडंसं अर्धा इंच वरती आपल्याला ह्या ठिकाणी वरती अर्धा इंच इथे वरती घ्यायचं आहे अर्धा इंच, आणि हा आकार, आणि आपल्याला हे फोर टच मापाचे ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. बघा अशा पद्धतीने आपले ब्लाऊज. तर तुम्हाला वाटलं तुम्ही इथे या ठिकाणी बघा या ठिकाणी आपल्याला इथे टक्स घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी जिथे आपण हे घेतलं आहे चार इंच साडेचार, तर इथे बघा इथे तर इथे वरती अडीच इंच, अडीच इंच म्हणजे ह्या ठिकाणी इकडनं एक इंच, इकडनं एक इंच, म्हणजे हे बघा एक इंच आणि इकडनं तर हा एवढा आपला इथे आपण इथे कोण कट करायची, कारण हा कट असा घेतला तर बघा असा छान असा पप येणार आहे. ते झाल्यानंतर आपण ह्या ह्या दोघांच्या याच्यामधून सुद्धा आपण हा भाग आहे हा असा ठेवून घ्यायचा आहे. इथे वरती एक इंच अंतर आलं पाहिजे आणि तिथे हे बघा हा सुद्धा आपल्याला दोन ते अडीच इंचाचा वरती घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाले ह्या ठिकाणचा टक्स, ह्या ठिकाणचा टक्स पण आपल्याला दोन ते अडीच इंच अंतर घ्यायचं आहे आणि ह्या पॉईंटपासून वरती एक इंच, म्हणजे हे बघा ह्या पॉईंटपासून आणि इथून आपल्याला दीड इंच, हे बघा इथून आपल्याला हा दीड इंच, हा एक इंच आणि ह्या ठिकाणापासून आपण हा टक्स घेणार आहोत. अर्धा इंचाचा हा टक्स आला. त्या ठिकाणी परत आपण इथे कट करणार आहोत. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा ह्या ठिकाणी ह्या ठिकाणापासून आपल्याला परत तिथे दीड इंचावर खूण करायची आणि हा इथे आपण बारीक टक्स घेणार आहोत. काखेत हा इतका बारीक घेणार आहोत, तर तिथे सुद्धा आपण नॉचेस करून घेणार आहोत. तुम्हाला नक्कीच कळाली असेल ही माझी कटिंग अगदी सोप्या पद्धतीने. बघा अगदी सोपी पद्धत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हा गळ्याचा आकार, तुमचा गळा उतरणार नाही याची गॅरंटी.